श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजपर्यंत माझ्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये जे काही मी उपाय आणि तोडगे देत असते त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. आजपर्यंत तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे मी इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. तर तुम्हाला मला एक सांगावे असे वाटते की आपण जे काही उपाय करत असतो, जे काही तोडगे आपण करत असतो, तर ते करत असताना आपण स्वतः पॉझिटिव्ह असणे गरजेचे असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराजांवर आपला विश्वास हवा. तुम्हाला जर कधी अडचण असेल, काही तुमच्या मनामध्ये शंका असेल किंवा त्रास असेल, तर एकांतामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांशी तुम्ही बोला, त्यांच्याजवळ मन मोकळं करा, व्यक्त व्हा त्यांच्याजवळ, पण मात्र एकांतामध्ये तुम्हाला नक्कीच मार्ग सापडेल. आणि हो, तुम्ही या जगातील सर्वात सुंदर व्यक्तिमत्व आहात हे विसरू नका. पॉझिटिव्ह राहा आणि दिलेले उपाय जर तुम्ही कराल तर हमखास तुम्हाला काही ना काही परिणाम चांगलाच जाणवून येईल. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत आहेतच. असेच मला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत राहा. मी आणखीन तुम्हाला नवनवीन माहिती देण्याचा प्रयत्न करेल. आता महाराजांच्या आज्ञेनुसार मी थांबते. श्री स्वामी समर्थ.